पाचोरा तालुक्यातील शिंदाड येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा मोहिमेअंतर्गत शिंदाड ग्रामपंचायत सरपंच व सर्व सदस्य यांच्यामार्फत प्राथमिक आरोग्य केंद्र शिंदाड येथे आरोग्य शिबिर घेण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन व दीपप्रज्वलन जळगाव जिल्हा परिषदेचे DHO साहेब आणि जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे यांच्या हस्ते करण्यात आले. 1000 लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यात 160 नागरिकांना चष्मे वाटप करण्यात आले. त्यातील 80 नागरिकांना मोतीबिंदू ऑपरेशनसाठी पाठवण्यात आले. सर्व आजारांची तपासणी आणि नेत्र तपासणी घेण्यात आली. आरोग्य शिबिरासाठी GM foundation यांच्यामार्फत मोठ्या प्रमाणात तज्ज्ञ डॉक्टरांचा स्टाफ उपलब्ध होता. यावेळी प्रभारी सरपंच नरेंद्र पाटील, ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वला पाटील, कांताबाई पाटील, विलास पाटील, स्वप्नील पाटील, प्रमोद बोरसे, चेअरमन समाधान पाटील, कैलास पाटील, संदीप बोरसे, डॉक्टर शेखर पाटील, बंटी राठोड, प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर, आरोग्य सेवक, आशा वर्कर्स आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिंदाड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसापासून तर गांधी जयंतीपर्यंत जो सेवा पंधरवाडा आपण या ठिकाणी आयोजित केला आहे, त्या सेवा पंधरवाड्यामध्ये विविध प्रकारच्या सेवा सर्वसाधारण लोकांना या ठिकाणी उपलब्ध होण्याच्यासाठी आज आपण या केंद्रामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सगळ्याच पद्धतीची आरोग्य तपासणी या ठिकाणी होणार आहेत आणि खास करून डोळ्यांच्या संदर्भातल्या GM foundation माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या संचलित जे या ठिकाणी फाउंडेशन चालतं, त्या फाउंडेशनच्या दोन व्हॅन या ठिकाणी डोळ्याची तपासणी करण्याच्यासाठी आलेले आहेत. माझी <clears throat> सगळं पेशंटना हीच विनंती असेल की आपण अतिशय शांततेमध्ये या ठिकाणी आपलं डोळ्यांची तपासणी या ठिकाणी करून घ्यावी. आपल्याला सगळ्याच पद्धतीची संदर्भ सेवा या ठिकाणी मिळणार आहे. आणि आजच्या आरोग्य शिबिराच्यासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिनजी भायेकर सर यांनी या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि ते स्वतः या आरोग्य शिबिराच्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांचं या ठिकाणी मुफ्तमध्ये चष्मेचं वाटपही करू आणि डोळ्यांचं ऑपरेशन करून आणून लोकांना थेट घरपोच सोडून देण्याची सगळी जबाबदारी GM फाउंडेशनने या ठिकाणी घेतली आहे. म्हणून आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.